भारतीय जनता पक्षाने शरद पवार व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा गड समजल्या जाणाऱ्या पुणे जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित करायला आत्तापासूनच सुरुवात केली आहे. सलग दोन वेळा लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशाचा वचपा काढण्यासाठी भाजपने कंबर कसली असून काँग्रेससह इतर पक्षातील नाराजीचा फायदा उचलण्यास सुरुवात केली आहे. एवढंच नव्हे तर महाविकास आघाडीतील विसंवाद हा भाजपच्या पत्त्यावर पडू लागला आहे. भाजपने एकाच वेळी शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही मातबर नेत्यांना शह देत बारामतीच्या पवारांची घेराबंदी करण्यास सुरुवात केली आहे. नमस्कार, मी जितेंद्र जाधव आणि तुम्ही पाहत आहात बातमीचे बोला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात. त्यातच मागील महिन्यामध्ये काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश करीत असताना त्यांनी बिगर हुंड्याचे लग्न केल्याची अस्सल ग्रामीण भाषेमधील मिश्किल टिप्पणी केली होती. संजय जगताप यांच्या प्रवेशामुळे निश्चितच सासवड, पुरंदर, हवेली या तालुक्यांमध्ये भाजपची ताकद वाढणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील अथवा ग्रामपंचायती असतील, यांच्या निवडणुकीमध्ये भाजपला नक्की फायदा होणार असून भाजप ते फायदा उठवणार आहे. त्यातच काही महिन्यांपूर्वी काँग्रेसचे माजी आमदार भोर वेल्हा मुळशी या मतदारसंघातील वजनदार राजकीय नेते संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पक्ष बदलला, ते थेट काँग्रेसमधून भाजपमध्ये दाखल झाले. भोर वेल्हा मुळशी तालुक्यामध्ये संग्राम थोपटे यांच्या रूपाने भाजपला मोठा नेता मिळाला आहे. त्यामुळं याही मतदारसंघामध्ये भाजपची ताकद नक्कीच वाढणार आहे. त्यातच बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार राहुल कुल हे दोन वेळा निवडून आले आहेत. त्यांचा दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये मोठे ताकद असून त्यांचे वर्चस्व तितकेच अबाधित आहे. त्यानंतर आता इंदापूर विधानसभा मतदारसंघ. इंदापूरमध्ये जे ज्येष्ठ नेते आहेत, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या बातम्या तशा चर्चा सुरू आहेत. हर्षवर्धन पाटील यांचा स्वतःचा हक्काचा 1 लाखापेक्षा अधिकचा मतदार या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. इंदापूर पंचायत समितीवर तर हर्षवर्धन पाटील यांनी कायम आपले वर्चस्व अबाधित ठेवले आहे. हर्षवर्धन पाटील यांचे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आजही उत्तम संबंध असून चांगला संपर्क आहे. भविष्यात त्याची नवीन राजकीय समीकरणे जुळून येऊ शकतात अशी अटकळ सध्या राजकीय वर्तुळात बांधली जात आहे.
त्यातच इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष निवडणूक लढवलेले प्रवीण माने यांनीही भाजपमध्ये नुकताच प्रवेश केल्याने प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील यांचे समीकरण भविष्यामध्ये जुळून येऊ शकते अशी चर्चा सुरू असली तरी तसे संकेत मिळू लागले आहेत. त्यातच खडकवासला मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनी आपला गड कायम अबाधित ठेवला आहे. त्यांनी या मतदारसंघावर स्वतःची आणि पक्षाची पकड निर्माण केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या ज्या खासदार आहेत सुप्रिया सुळे यांना आगामी 2029 मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणूक ही सोपी नसणार हे स्पष्ट दिसू लागले आहे. मात्र आगामी 4 वर्षाच्या कार्यकाळात देखील त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघातील जे वेगवेगळे विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये आंदोलने, पाणी प्रश्न, रस्ते, स्थानिक समस्या अशा प्रश्नांची वर डोकेदुखी निर्माण होऊ शकते. बारामती मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या विविध पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदेच्या जागा असतील, नगर परिषदा असतील, ग्रामपंचायती किंवा विशेष म्हणजेच सहकारातील ईद विषयी भाजपने सजगतेने काम करताना चालू केले आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडी आणि आघाडीचे प्रमुख घटक पक्ष असल्यामुळे यांच्याकडे भाजपच्या रणनीतीला पर्याय ठरू शकणारे नियोजन, स्ट्रॅटजी सध्या तरी आपल्याला दिसत नाही. भाजपचा वारू रोखायचा असेल तर विरोधी पक्षांना अत्यंत गांभीर्याने आणि अभ्यासपूर्वक रणनीती आखून पुढील वाटचाल करावी लागणार आहे. भारतीय जनता पक्ष हा दूरगामी विचार करून राजकीय नियोजन करीत असतो. हा पक्ष कायमच निवडणुकीसाठी सज्ज असतो. राजकारणातले बदलते प्रवाह आणि मतदारांची मानसिकता याचा अभ्यास करून वारंवार या पक्षाने आपल्या रणनीतीमध्ये कालानुरूपे बदल केलेला आहे. आगामी लोकसभेसाठी भाजपकडून मोर्चे बांधणी चालू झाल्याचे सध्या तरी आपल्याला दिसत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत 2029 मध्ये होणार असून अद्याप त्याला 4 वर्षाचा अवधी आहे. त्यामुळे भाजपने यावेळीचा पक्षवाढीस आणि मातबर नेत्यांच्या मदतीने ताकद वाढवण्यासाठी उपयोग करण्यास सुरुवात केली आहे. भाजपने बारामती लोकसभा मतदारसंघाची घेराबंदी करण्यास सुरुवात करून केवळ शरद पवार, सुप्रिया सुळे यांना शह दिला असे नव्हे तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांची देखील कोंडी करण्याची रणनीती आखल्याचे आपल्याला जाणवत आहे. लोकसभा निवडणुकीत संग्राम थोपटे यांनी सुळे यांची साथ दिली. संजय जगताप यांनी देखील सुळे यांना हात दिला. आज हे दोन्ही नेते भाजपमध्ये डेरे दाखल झालेले आहेत. त्यातच हर्षवर्धन पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला कोणत्याही मनस्थितीमध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणे जिल्हा परिषदेवर आपला झेंडा फडकवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात महाविकास आघाडी आणि महायुतीमधील अंतर्गत सत्ता संघर्ष आपणाला पाहावयाला मिळू शकतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बातमीचे बोला या डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.